उत्तर प्रदेशातील कानपूर व शहाजहानपूर येथे घडलेल्या धर्मभावना दुखावणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ निलंगा येथे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारी दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी भव्य व शांततामय भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू होऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयात येथे समारोप झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून पूर्णतः शांततेच्या मार्गाने आपली श्रद्धा आणि निषेध व्यक्त करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कानपूर येथील I love Mohammed फलक प्रकरणात काही युवकांनी श्रद्धेने प्रेरित होऊन सार्वजनिक ठिकाणी फलक लावला होता. हा फलक पूर्णतः शांततामय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या चौकटीत असतानाही त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. ही कृती संविधानातील धर्मस्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा स्पष्ट भंग आहे. शहाजहानपूर येथे एका व्यक्तीने प्रेषित हजरत मोहम्मद सल्लाहू अलैहि वसल्लम यांच्या विरोधात अत्यंत द्वेषपूर्ण व अपमानास्पद वक्तव्य केल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या प्रकारची विधाने केवळ धार्मिक भावना दुखावणारी नसून सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेलाही धोका निर्माण करणारी आहेत. मुस्लिम समाजाच्या वतीने प्रशासनासमोर विविध मागण्या मांडण्यात आल्या असून कानपूर प्रकरणातील युवकांवरील सर्व गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत, शहाजहानपूर येथील आरोपीविरुद्ध कठोर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, अहमदनगरमधील रामगिरी यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, समाजात द्वेष पसरवणाऱ्या आमदार व नेत्यांवर कायदेशीर व संविधानिक कारवाई करण्यात यावी आणि त्यांची आमदारकी रद्द करण्याच्या दृष्टीने पावले उचलावीत. केंद्र सरकारने धार्मिक भावना दुखावणाऱ्या घटनांवर आळा घालण्यासाठी धार्मिक भावना संरक्षण कायदा लागू करावा. सोशल मीडियावर द्वेष पसरवणाऱ्या खात्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा तयार करण्यात यावी. शाळा व महाविद्यालयांमध्ये धार्मिक सहिष्णुता, मूल्य शिक्षण आणि राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित अभ्यासक्रम व कार्यक्रम राबवण्यात यावेत. मुस्लिम समाजावर वाढणाऱ्या धार्मिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर अनुसूचित जाती जमातींसाठी जसा ॲट्रॉसिटी कायदा आहे तसाच मुस्लिम समाजासाठीही स्वतंत्र संरक्षण कायदा लागू करण्यात यावा. हा संपूर्ण मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध व शांततेच्या वातावरणात पार पडला. या मोर्चात तरुणांचा, वयोवृद्धांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा आणि धर्मगुरूंचा मोठा सहभाग होता. फलक, बॅनर, पोस्टर आणि घोषणांद्वारे समाजाच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. सदरील मोर्चा हा निलंगा पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात सुरक्षितरित्या पार पडला. सदरील निवेदन हे उपविभागीय अधिकारी निलंगा मार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना देण्यात आले. या निवेदनात सर्व मागण्या स्पष्टपणे नमूद करण्यात आल्या असून या गंभीर घटनांकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते.
अस्सलाम वालेकुम भाऊ बंधानो, आपल्या भारताचे संविधानमध्ये कुठेही आणि की- कधीही असं लिहिलेलं नाही की I love Mohammed बोलल्याबद्दल काही गुन्हा दाखल होईल.
असं काही नाही. त्या भारताच्या संविधानचा आदर करून आम्हाला हेच अपेक्षा आहे की असले जे केसेस, खोटे केसेस करून आणि काय बी असं कशाच्या बी बद्दल असं करून जे आमचे बांधवांना कुठे बी केस केला असेल तर ते मागे घ्यावे आणि तिला निर्दोष बरी करायचं. माझी हेच नम्र विनंती आहे गव्हर्नमेंटला, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला. बा या देशाच्या संविधानाला मी नमन करतो आणि या संविधानाचा आदर करूनच मी म्हणलालो. जय हिंद, जय महाराष्ट्र, तकबीर, अल्लाहू अकबर, नारे रिसालत, मोहम्मद रसूलुल्लाह.
रहीम, ये I love Mohammad, जैसे यूपी में एक जगह पे पोस्टर निकला था, तो वहां पर कुछ माने पुलिस वगैरह ने मिल करके उन बच्चों पर माने कार्रवाई की. तो ये I love Mohammad ये हम बताने के लिए निकले थे कि यार, वो सिर्फ एक ही का मसला नहीं है, दुनिया में कहीं भी मुसलमान रहता है उसके दिल की धड़कन का नाम I love Mohammad है. और ये बताया गया कि भाई, किसी के मजहबी काम में छेड़छाड़ न किया जाए और किसी के माने बुजुर्ग पर या किसी के बड़े पर या धार्मिक गुरु पर कोई भी माने उस पर हाथ न उठाए और सब मजहब का एहतराम किया जाए. हमारा मुल्क जमहूरी मुल्क है, तो यहाँ पर मिलजुल के रहा जाए और सबको अमन और शांति का पैगाम दिया जाए. हम लोग इतने रहने के बाद भी शांति से पैगाम देने निकले हैं, बस.
जो हम यहाँ पर जमा हुए हैं, ये जो एक घटना हुई है कुछ दिन पहले, उसका निषेध दर्शाने के लिए जमा हुए हैं. हमारी मांग है सरकार से कि एक हमारी जो बुजुर्ग शख्सियत है, जिसको हम अपने दिलो जान से मानते हैं, उसका नाम लेना कैसे गलत हुआ, जबकि एक सेक्युलर मुल्क है, हर आदमी, हर शख्स अपने मजहब के ऊपर, अपने दीन के ऊपर अमल कर सकता है. जो उनके मैसेजेस हैं, जो पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उनके जो मैसेजेस हैं, उनके ऊपर, उनकी जीवनी के ऊपर अमल कर सकता है. तो एक बस महज अपने मोहब्बत को जतलाना, अपने मोहब्बत का इजहार करना, ये बोल करके हम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत करते हैं, ये कहाँ से गलत हुआ? यकीनन एक जज्बाती और गलत फैसला हुआ है पुलिस की जानिब से, जो उन्होंने उन बच्चों के ऊपर एफ I R दर्ज कराई है. तो हमारा हमारी गुजारिश है सरकार से, पुलिस प्रशासन से वहां के, कि वो उनके ऊपर से वो केसेस हटा करके उनको बरी कर दिया जाए.
मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे दुनियेमध्ये जेवढी लोकसंख्या आहे, जेवढी जात, मानव जात आहे, इतर प्राणी आहेत, त्यांच्यासाठी ईश्वराने त्यांना पाठवलेलं आहे. ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे रहमतुल्लिल मुस्लिमीन नाहीत, ते रहमतुल्लिल आलमीन आहेत. सगळ्या जगासाठी त्याने, ईश्वराने त्यांना आपला दूत म्हणून पाठवलेला आहे. माझी अशी रिक्वेस्ट आहे युपी सरकारला की झालेले केसेस ते परत घ्यावं आणि आमच्या महाराष्ट्रासारखा एक वेगळा पॅटर्न निर्माण करावा. जसं की या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने सर्व समाज राहतो. रहमतुल्लिल आलमीन मोहम्मद रसुल्ला सल्लमला यांनी पाठवलेला आहे, सर्व समाज मानतो. तरी आपणही भारतात ज्या संविधानाने आपल्याला अधिकार दिले आहे, प्रत्येक धर्माने स्वतंत्र दिलेला आहे, त्या संविधानाचा आदर करून खोटे केसेस केलेले त्यांनी परत घ्यावे, एवढी माझी विनंती, कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.